या ठिकाणी दिसत आहे की या शेतामध्ये भरपूर असा लव्हाळा होता. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर भरपूर असा दाट लव्हाळा उगवलेला या ठिकाणी आपल्याला असा संपूर्ण रानात दिसत आहे. परंतु या ठिकाणी या लव्हाळ्यावरती आपण रिलायबल ॲग्रो सर्व्हिसेसच्या तणनाशकाचं कॉम्बिनेशन हे मारल्यामुळं हा लव्हाळा फक्त 2 दिवसामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी जळालेला आहे ते तुम्ही पाहू शकता. नाहीतर जनरली लव्हाळा जळायला जर आपण पाहिलं तर 6-7 दिवस पण लव्हाळा एवढा व्यवस्थित जळत नाही, परंतु इथं 2च दिवसामध्ये लव्हाळा हा पूर्णपणे असा तुम्ही जळालेला किंवा लव्हाळ्यावर औषधाचा झालेला परिणाम हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा जो लव्हाळा आहे हा लव्हाळा पूर्ण दाट होता, म्हणजे अगदी इथं जर तुम्ही पाहिलं तर एकदम दाट असा लव्हाळा होता, परंतु हा लव्हाळा पूर्ण असा खाली पडलेला आहे आणि ह्याच्यावरती असा पूर्ण परिणाम झालेला तुम्ही पाहू शकता. ह्याचं जर हे पाहिलं तर हे पूर्ण असं जळालेलं आहे कोंब आणि पानंसुद्धा पार अशी सुकलेली आहेत आणि 2च दिवसामध्ये ह्याचा पूर्ण जीव निघून गेल्यासारखं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.